रांजणगाव खुरी येथे काल दिनांक 27 सप्टेंबर 2025 मध्यरात्री झालेल्या पावसामुळे मोठ्या प्रमाणात नुकसान रांजणगाव खुरी व परिसरामध्ये बघायला मिळत आहे. आपण या ठिकाणी काही शेतकरी आहोत, त्यांच्या प्रतिक्रिया या ठिकाणी जाणून घेत आहोत. तरी त्यांच्या प्रतिक्रिया तुम्ही या ठिकाणी बघू शकता. या पुढे सांगा, काय काय नुकसान झाले इथं?
हे बघ, कपाशी पूर्ण पाण्यात आहे. आपले झाडं घर सुद्धा पाण्यात गेले. रात्रीच्या अति अति पावसामुळे खूप नुकसान झाले आमच्या या ठिकाणी आणि पूर्ण कपाशी पाण्यामध्ये आहे सध्या.
नदीचा फ्लो पलीकडे होता, वरती आला पूर्ण.
नदीचा फ्लो कमीत कमी 450 ते 500 फूट आमच्या इकडं घराकडे आलेला आहे.
मोठ्या प्रमाणात नुकसान या ठिकाणी रांजणगाव खुरी या ठिकाणी झाले आहे.
मोठ्या प्रमाणात या ठिकाणी.
या ठिकाणावरून या शेतकऱ्यांना या ठिकाणी सुरक्षित ठिकाणी सध्या हलवण्यात येत आहे, कारण या कोणत्याही क्षणी या घरामध्ये पाणी या ठिकाणी घुसू शकते. त्यामुळं सतर्कतेचा इशारा म्हणून या ठिकाणी काळजी घेत आहे. प्रशासनाला या ठिकाणी व्हिडिओच्या माध्यमातून विनंती करण्यात येत आहे की मोठ्या प्रमाणात शेतकऱ्याचं नुकसान सध्या या ठिकाणी सुरू असून तात्काळ अतिवृष्टी जाहीर करून मोठ्या प्रमाणात नुकसान भरपाई शेतकऱ्यांना मिळावी, हीच या ठिकाणी शेतकऱ्यांची आशा आहे व ते या प्रतिक्रिया आपल्याला आपल्या यूट्यूब चॅनलला या ठिकाणी देत आहे. धन्यवाद.